नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण ही मिरची टाकून तुम्ही अतिशय रुचकर असं भरीत बनवू शकता. चला लगेच तयारीला लागू. बघा किती छान कलर आलेला आहे आणि लगेच खाऊ वाटतंय की नाही तुम्हाला पण. तर बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा डाळ भाताबरोबर तोंडी लावा. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे मी. चला तर लगेच तयारीला लागू. तर इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे, जळगाव वांगं. तुम्ही येथे निळे कुठलेही घेऊ शकता. ते व्यवस्थित भाजून घ्या गॅसवर. आता येथे मी ही लाल मिरची आणि हिरवी सॉरी लाल मिरची आणि लसूण असा कुटून घेतलेला आहे दगडी खलबत्त्यामध्ये. छान असं तुम्ही पण जास्त बारीक नका करू, पण अशा पद्धतीने कुटून घ्या. नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या आणि आठवणीने असे अर्धाले सगळे शेंगदाणे त्याच्यामध्ये परतून घ्या. ही बघा अशा पद्धतीने ती मिरची आहे. तर शेंगदाणे थोडेसे लालसर झाले की हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून तेही परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये कांदा टाका. थोडा बारीक चिरा हं, म्हणजे छान लागतं भरीत. तर तोही व्यवस्थित गुलाबीसर परतून घ्या. तो परतत आला की लगेच त्यामध्ये टोमॅटो टाका आणि तीही व्यवस्थित परतून घ्या अशा पद्धतीने. तर हे अशा पद्धतीने ते भरीत फार छान लागते. मी टोमॅटो घालून कधीही केलं नाही, पण ह्यावेळेस म्हटले चला बनवून बघू, पण खूप आवडलं घरातल्यांना. तर हे बघा आता टॅमॅटो पण परतवायचा झाला, अगदीच गाळ नाही करायचा आणि अगदीच बारीकही चिरायचं नाही. तर अशा पद्धतीने ती मिरची त्यामध्ये टाकून तीही व्यवस्थित परतून घ्या. नंतर त्यामध्ये थोडीशी हळदही टाका. हं, आता तुमच्याकडे टाकता नाही टाकत, पण थोडी टाका, कलर छान येतो. तर अशा पद्धतीने वांग्याचे सालं काढून म्हणजे भाजलेल्या वांग्याचे आणि ते स्मॅश करून ते त्या भरतामध्ये टाकून द्या, म्हणजेच कांद्यामध्ये, टॅमॅटोमध्ये. तर व्यवस्थित परतून घ्या, चवीपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर दोन मिनिट मस्त वाफून घ्या. छान असं भरीत तयार होतं. थोडी धना पावडरही टाका, त्याने आणखीन टेस्टमध्ये फरक पडतो. हे बघा परतवून घे घेतलेलं आहे. असं तर हे भरीत काही शिजवायची जास्त गरज पडतच नाही, कारण आपण वांगं भाजून घेतलं आहे आणि बाकीचा मसाला परतवून घेतलेला आहे. तेव्हा मैत्रिणींनो रोज असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, ते बघत जा. आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. नक्की एकदा अशा पद्धतीने वांग्याचं भरीत बनवून बघा. आणि आता दिवाळीचे पदार्थ सुरू झालेले आहेत, ते बघताय का? तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.